नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला सकाळच्या वेळेस सर्वांना गुड गुड मॉर्निंग. तर बघा सुदे भावाने कशी मासं धरलेत बघा, एकट्याने धरलेत. सकाळी बारी धरले, चार मासं आहेत पण मोठी मासं आहेत. हे बघा जेसीबी धुणं सगळं चालू आहे, जेसीबी धुवायचे सर्व चालू आहे. आणि हो का ह्यो पण किंग आहे माशाचाच. कुठं जर काढलेलं आहे ते बाबा त्यांनी तिथनं काढलेलं आहे. तर बघा मशीन धुवायचं चालू आहे, सोन्याचा मशीन चालू आहे जोडीदारचं. आणि बघा आमच्या गावातले राहणीमान हो का पुलावर पाणी आहे. तर सगळे कसे धुवायला लागलेत.
सायकल आणि पेपे आपली.
शुभ्या सायकल चल. सुदीभाऊ बघूया आता आपण सुदीभाऊचं कसं कसं चालतंय. सुदीभाऊ आता मासा धरायला लागलेत. आम्ही आपलं सकाळच्या बारे फ्रेश वातावरणात बसलोय, आपलं आवडतंय आपल्याला हे सर्व असं बघायला, सकाळच्या बारी बसायला. तर आलोय मी. तर बघा मशीन चाललंय आता धुवून. काय पुलावर आहे, पाणीवर काटोकाट आहे, त्यामुळं काही विषय येत नाही. माणसं वर फिरतात या पुलावरनं, पाणी असताना बिन जावं माणूस जातो येतोय रिक्स घेऊन. आणि आता सगळे बघा हे म्हणजे असे सकाळच्या बारी आपले ताई लोक हे सगळे धुतेत, सामान वगैरे धुते सगळे. तुझे बाबा की रे हो का रेंजर सायकल कसं पळवतंय पोरग आहे का असं. म्हणजे हे गाव आमच्या नदी शेजारी असं आहे बरं का. आणि हो का हे सगळे ताई लोक आमच्या इथं असं धुतेत साईडनं असं आहे. तर बघा असं चाललंय सगळीकडं, फ्रेश वातावरण आहे, एकदम फ्रेश वातावरण आहे, बरं वाटतंय. सुधीभाऊ टाकला गळ, सुधीभाऊने गळ टाकलाय. आणि काय होतं माहिती आहे का, हो का या बहुऱ्यातनं अजिबात गळ थांबणं झालाय त्याचा. ओके सुधीभाऊचं गळ थांबण झालाय. आणि मासा तर धरले त्याने चार, ठीक आहे चार मासं धरले, चार मास. काय रे अशोक चार मासं धरले. हा सुधीभाऊ खाली कशाला गेलाय रे? सुधीभाऊ खाली गेला हो का, गळ थांबवना म्हणतोय वरनं, त्यामुळं खाली गेलाय. तसं का भीती नाही अजिबात, भीती नाही, पाणी कमी आहे, सगळं व्यवस्थित आहे, भीती नाही काय नाही. तर बघा एकदम फ्रेश वातावरण आहे असं. अठरा का वीस मोऱ्या आहे ते या, यातनं पाणी चाललेलं आहे. ए खाली कशाला चाललाय सुधीभाऊ? बघा खाली कशा चाललाय आता, खाली गेलाय आता. गळ तू गळ थांबणार नाही रे, पलीकडेच गळ येणार. हा दगड घातलाय सकाळी, जानवं काढले त्यानं स्वतः किडे. आज मला शाळा जायचं नाही म्हणून मासं धरून मी फ्रेश आणि खाणार आहे म्हणलाय. आणि टाकलाय आता गळ सकाळच्या पारी येऊन. बघा पाखर पक्षी वगैरे कसे फिरायला लागले. आणि त्यात माझा मोबाईल झाला एक खराब बरं का, त्यामुळं काहीच कळना काय करावं आणि काय नाही. हो असं आहे फ्रेश वातावरण.
बघा. पाणी चाललेलं आहे, धुवाय चाललेलं आहे सगळं. तर चला, आता पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार.